हे झालं हेडलाईन, हे झालं हेडलाईन. आता हेडलाईन लक्षात आलं म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात, आता पुढं काय होणार आहे काय नाही ते सगळं लक्षात येऊन राहील. एकदा हेडलाईन ऐकल्या एका किती एका मिनिटामध्ये पन्नास बातम्या आहे का? एकदा आपण अशा ऐकल्या की पुन्हा नंतर बाकीचं ऐकत बसायची गरज पडत नाही. म्हणून मुख्य मुख्य सांगून दिलं, कारण फक्त भेद पाहायचा नाही एवढंच आज आपल्याला पाहायचं आहे. विठ्ठल या अभंगावर विस्तृत अशा प्रकारचं चिंतन करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. या कारणास्तव गेल्या अनेक वर्षापासून श्री सद्गुरू बंकट स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आपलं ग्रामदैवत स्वामी मनसुरनाथ महाराज, स्वामी गंगा भारती महाराज, शिवगिरी बाबा यांच्या थोर साधू महात्म्यांच्या पदस्पर्शाने पावन पुनीत झालेली ही भूमी आहे. त्यांच्याच आशीर्वादाने चालत असलेला हा सप्ताह, या सप्ताहासाठी अनेक संत महात्म्यांचे काय आहेत आशीर्वाद देखील आहेत. हरिभक्त पारायण परमपूज्य परमादरणीय आपल्या सर्वांचे असणारे गुरुवर्य महंत लक्ष्मण बाबा मेंगडे महाराज यांची देखील खूप मोठा आशीर्वाद आपल्या या सप्ताहासाठी आहे. आपल्या गावावरती त्यांचे या सप्ताहासाठी आशीर्वाद आहे. तसेच हरिहर महाराज भारती, तसेच आपले रविगिरी महाराज आणि तसेच असणारे आपल्याही मनसुरनाथ गडाचे महंत हरिभक्तपरायण परमपूज्य परमादरणीय विवेकानंद महाराज शास्त्री त्यांचे त्यांचे देखील या ठिकाणी काय आहे आशीर्वाद अशा प्रकारचे आहे. अनेक साधू संत महात्म्यांचे आशीर्वाद असे असणारे आपल्या या सत्रात गेल्या सात वर्षापासून काय आहेत प्राप्त झालेले आहेत. आता हे सातवं वर्ष आहे, सातवं वर्ष आणि सातव्या वर्षातील सहावी सेवा आहे ही माझ्या कामाच्या वाट्याला आलेली आहे. या ठिकाणी साथ संगत करण्यासाठी अनेक गुणीजन मंडळी काय आहेत उपस्थित आहेत. आमचे हरिभक्तपरायण वेदांत साधनास्थळीमधून आज जे आलेत असे असणारे नामदेव महाराज शास्त्री हे खूप त्या ठिकाणी विद्वान अशा प्रकारचे, त्यांच्या पुढे बोलायचं म्हणजे माझ्यावर काय झालं अगोदरच माझे गात्र गणित गात्र झालेलं आहे. वेपथु शरीर रोम हर्षिष्ठ गाय अशा प्रकारची माझी काय झाली स्थिती झाली. आता नेमकं काय करावं, परंतु असो ते कधी केलं आमचेच ज्येष्ठ गुरुबंधू आहेत त्यांनी देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या बाबांसोबत ते आलेले आहेत.
त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आणि आपले अण्णा महाराज आहेत आणि या ठिकाणी एक एका होऊन बळी अशा प्रकारचे बरं का, कोणीच कमी नाही. रोज आपण ऐकतात, रोज त्यांची स्तुती होते, पण रोज रोज काय करायची? हा, रोज रोज काय करायची त्यांची स्तुती? ते एक रोज जर बंद राहिलेत ना, आपलं कीर्तन सुद्धा होणार नाही, म्हणून त्यांची स्तुती करायची. असे असणारे आपले अण्णा महाराज रोज अशा प्रकारे सुंदर काकड्यापासून सगळ्या सेवा एकदम दक्षतापूर्वक अशा प्रकारे ते पाळत असतात आणि हजर राहत असतात. आपल्याच गावाचे भूमिपुत्र असणारे हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज रांजवण आणि निपनूरचे पंकजस्वामी मठातील असणारे पांडुरंग महाराज आपले शिंदे, त्यानंतर अनिल महाराज कासकर, राहुल महाराज आहेत, आपल्या गावातले भजनी मंडळी आहेत, इकडून देखील आपल्या गावातले भजनी मंडळी आहेत. गोरख महाराज वायभट, मला त्यांनी सकाळी सांगितलं, मला काय म्हणे कीर्तन आहे म्हणे, मी काय तुमच्या कीर्तनाला हजर राहणार नाही. मग आता कीर्तनाला हजर राहणार नाही म्हटलं आपण थोडंसं धाकात वाटलं. म्हटलं काय बाबा, इतक्या दिवस असताना एवढं मोठं असणारं वातावरण सुंदर चाललेलं या ठिकाणी आलं का नुसतं असं वाटतं गायनच ऐकत राहू. हे चिंतन विंतन सांगणारे लोक लय असतात, हे की नाही, पुढं पण भेटला असतात, पण सुंदर शास्त्रयुक्त पद्धतीनं गायन करणारे कमी असतात. गायन करणारे भरपूर आहे, पण कसे कसे गायन करणारे हा ते सांगायची गरज नाही तुम्हाला, ते तुमच्या पाठ झालेले. आपले असणारे सुंदर शांत अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव आहे आणि आपल्या गावाचं वैभव आहे, आपल्या गावाचं रत्न आहे, असे असणारे हरिभक्तपरायण रोहिदास महाराज ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. आपले विनेकरी बाबा, तुम्हाला माहिती आहे का, या असणाऱ्या कला अवगत करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. एवढ्या सहजासहजी गायन करायचं म्हटलं ना, गायन एवढं सोपं नाही. आपण उठलं आणि म्हणायला लागलं लगेच ते आपल्याला जमलं असं नाही. आमचे गुरुबंधू सांगत असतात, हे एवढा गोड आवाज होण्यासाठी किती कोकळ्या खाल्ल्या असतील काय माहिती. तुम्ही कोकळ्या खात नाही ना, तुम्ही कोंबड्या खाता, कोकळ्या कसला खाता? विठ्ठल विठ्ठल. याच्यासाठी ज्यावेळेस आळंदीमध्ये आपण जाऊ, रात्री दहाच्या नंतर जी वेळ आहे अशा वेळामध्ये सर्व साधक त्या ठिकाणी कोणी मृदंग घेऊन येतो, कोणी पेटी घेऊन येतो आणि रियाज करतात. किती तास रियाज करतात त्यांना विचारा, किती किती तास रियाज करतात, प्रॅक्टिस किती करतात.
एक दोन तास नाही, आठ आठ नऊ नऊ दहा दहा तास प्रॅक्टिस करतात. एवढंच नाही, असे काही महाभारत आहेत ते दिवसातून अठरा तास प्रॅक्टिस करतात. असे काही जण आहेत, आपल्याला माहिती असेल. एवढी प्रॅक्टिस करावी लागते. त्यावेळेस असणारा आपल्या समोर एकदम सहजतेने काय होऊ शकतात, ते वाजवू शकतात, एकदम सहजतेने ते बोलू शकतात, एकदम सहजतेने ते गाऊ शकतात. ही सगळ्या गोष्टी कशामुळे होतात? त्यांच्यामध्ये असणारे जे साध-, साधना आहे ते साधना फलद्रूप होते. पण मुळात पहा, आपण लहानपणी आता आपले हरिभक्तपरायण बंडू महाराज ते मृदंग वाजवतात, खूप सुंदर अशा प्रकारचा मृदंग वाजवतात. किंवा आपले असणारे अं, साऊंड सिस्टमचे हे धर्मा महाराज, हे काही एकदम धर्मा महाराज मला सांगा तुम्ही, हे माईक लावायला किंवा एक कमी जास्त करायला हे एकदम जमतं का कोणाला पण?
धर्मा महाराज.
आता या ओमला बसवलं तर तो करेल का? सगळं खेळ खंडोबा करून टाकेल ना तो, आहे का नाही? सगळं बोलता पालथा करून टाकेल, आहे का नाही? म्हणजे हे करण्यासाठी तुम्हाला भरपूर दिवस तुमच्या याच्यामध्ये गेले की नाही? भरपूर वेळ खर्च झाला की नाही? नाही झाला? मग असं थोडी काहीतरी काही ना काहीतरी गेलाच असेल ना पूर्वजन्मातच आहे. बरे बरे, पूर्वजन्मापासून आले तुम्ही. पुण्य फळले बहुता दिवसा, आहे का नाही? भरपूर दिवसात पुण्य तर असेल ना. तर असं, हा? माझं बोलणंच कळत नाही, जाऊ द्या. विठ्ठल विठ्ठल. असो, सांगायचा मुद्दा हा आहे की बंडू महाराज जे आहेत, हे बंडू महाराज आपल्याकडे लहानपणी ज्यावेळेस असे होते या मुला एवढे संस्थेमध्ये गेले आणि संस्थेमध्ये गेल्यानंतर त्यांना कोणीतरी थाप शिकवली. थाप शिकवल्यानंतर लगेचच त्यांना ते जमायला लागले का? लगेच ते बोट फिरवायला लागले का? नाही. का? तर त्यांच्या अंगामध्ये भरपूर अवगुण होती, म्हणजे बोटामध्ये किंवा ते असणारे त्या ठिकाणी सुप्त अशा प्रकारची कला होती. मग ती कला जागृत करण्यासाठी काय करावे लागले त्यांना? साधना करावी लागली. आणि साधना करत करत ते इथपर्यंत आले की त्यांच्या मृदुंगाचा असा आवाज ऐकला की त्यांच्याकडे एवढा गोड पखवाज, एवढा गोड पखवाज ऐकला आपण की काय होतं माहितीये का? कसलाही माणूस असू द्या, कसलाही माणूस असला की त्यांच्या प्रेमात पडून जातो. विठ्ठल विठ्ठल. सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की आपल्याला अवगुणाकडून गुणाकडे जायचंय. आपलं जीवन असं आहे, अवगुणी आहे, या अवगुणाकडून आपल्या गुणाकडे जायचंय. एवढंच नाही, अज्ञानाकडून ज्ञानाकडे आपल्याला जायचंय.
आपण सर्वजण कसे असतो? अज्ञानी अशा प्रकारचे असतो. परंतु अज्ञानी जरी असलो तरी देखील आपल्याला ज्ञान प्राप्त करावं हे आपलं मुख्य उद्देश असतो. एवढंच नाही तर आणखी जर पाहायला गेलं तर आपल्याला नाशवानाकडून शाश्वताकडे जायचं आहे. नाशवान काय आहे? हा देह नाशवान आहे. नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. नाशवान अशा प्रकारचा हा देह आहे. या देहाकडून शाश्वत अशा प्रकारच्या परमात्मा स्वरूपाकडे आपल्याला जायचे. या देहाचं साध्य काय सांगितलं? आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आयुष्याचं काय साधन आहे? सच्चिद आनंद स्वरूपाची पदवी घेणे, म्हणजे शाश्वत स्वरूपाकडे आपल्याला असणारं जायचं आहे. है का? प्रत्येकाला आपल्याला नश्वर गोष्टीकडून शाश्वत गोष्टीकडे जायचंय असं मी सांगतो अशातलं नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला अभक्ताकडून भक्तीकडे जायचं आहे. आपल्या जीवनामध्ये अभक्तपणा आहे. काय आहे? बहुता सुकृती नरदेह लादला आणि अधोगती गेला, अधोगती गेला भक्तीविना. भक्ती जर केली नाही तर तो अधोगतीला जाणार असं नाथ महाराज सांगतात. आपण सांगतो असं नाही. नवे नवे तुम्ही म्हणता महाराज आम्ही का कमी आहे का? आम्ही आमच्या जीवनामध्ये सरपंच पद मिळवलं. सरपंच काय महाराज, आम्ही नगरसेवक झालो, आमदार झालो, खासदार झालो. नाथ महाराज म्हणतात हा आमदार आणि खासदार काही जरी झाला ना तरी त्याला या ठिकाणी किंमत नाही. तू कितीही बंगल्यावर बंगले जरी बांधले असले तरी देखील त्याला या ठिकाणी यत किंचितही प्रकारची काय नाहीये, किंमत नाहीये.
भक्तिविन पशु, भक्तिविन पशु, कशाचे वाढला, सटवी मेला. सटवी मेला.
भक्तिविन पशु कशाचे वाढला, सटवीन मेला कैसा नाही. या ठिकाणी नाथ महाराज आपल्याला खवळतायत, सांगतायत, रागवतायत. कोणते नाथ महाराज? ज्या नाथ महाराजांना कधीच राग येत नाही असे असणारे नाथ महाराज आपल्याला रागवून सांगतात. रागवतात, इतकं रागवतात की पुढच्या असल्या चरणामध्ये सांगत असतात सांगितलं, पुढच्या चरणामध्ये सांगत असतात सांगितलं की
काय माय गेली होती भूताची, हरिलय मुखाची रे उडा, हरिलय मुखाची रे उडा.
हरी नयन काशिया रे पुढा.
एवढे असणारे कठोर बोल शांती ब्रह्म नाथ महाराज. नाथ महाराजांना किती असणारी शांती आहे माहितीये का? अहो, नाथ महाराजांना राग आणण्यासाठी त्या गावातील अनेक लोकांनी प्रयत्न केले. कारण काय असतं, गावात म्हटलं की एखाद्याचं चांगलं चाललं, समोरच्याला काय होत नाही, देखत नाही, त्याला कसं काय मान भेटतो, ते सगळ्यात पुढं पुढं कसं काय करतो, जो सगळ्यात कुठं पण पाहिला तोच कसं काय पुढं असतो, म्हणून दुसरं कोणातरी काहीतरी होतं. नाथ महाराज चांगलं रामायण चाललेलं आहे, सुंदर अशा प्रकारचं नाथ महाराजांना मान्यता प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे, ऐश्वर देखील नाथ महाराजाकडे आहे. मग गावातल्या लोकांना जमा त्यांना ते वर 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 सोडत राहते. म्हणून सांगितलं कोणतरी मुसलमानाला सांगितलं सांगितलं जा, अशा प्रकारे काय करायचं, नाथ महाराज असणारे सकाळी सकाळी काय करतायत, त्या ठिकाणी स्नानासाठी जात आहेत. मग त्यांच्या अंगावरती जाऊन काय करायचं, पान खाऊन थुकायचं. त्याला भरपूर अशा प्रकारचे पानं दिले खाण्यासाठी आणि सांगितलं वरून तुला काय बक्षीस. नाथ महाराजांना राग आला की तुला वरून बक्षीस अशा प्रकारचं हे ठरवलं. आणि मग असणारे नाथ महाराजांच्या त्या ठिकाणी सकाळी आपल्या स्नान संध्यावर म्हणजे स्नान करण्यासाठी नाथ महाराज उठलेले आहे. आणि स्नान करण्यासाठी ज्यावेळेस नाथ महाराज गोदावरीला जातात, स्नान करून येत आहेत, नाथ महाराज पहिले काय आहे, ब्राह्मण आहे. आणि सोहळ्यामध्ये आता पूजा करण्यासाठी निघालेले आहे. आणि त्याच वेळेला त्या ठिकाणी तो असणारा यवन नाथ महाराजांच्या अंगावर थुंकतोय.
येवल अंगावरी तुमच्या प्रसाद देऊनी मुक्त केला प्रसाद देऊनी मुक्त केला.
यवन आपल्या अंगावर थुंकला तरी देखील काय झालं नाही, तरी देखील नाथ महाराजांना राग आला नाही. एवढंच नाही, एक दिवस एका असणाऱ्या महापुरुषाला काय होते, एक ब्राह्मण होता आणि त्याला काय झालेलं आहे, काही पैशाची गरज होती, त्याच्या मुलीचं लग्न होतं आणि त्याला फक्त दोनशे रुपयाची गरज होती. आणि दोनशे रुपयाची गरज असल्यानंतर तो दोनशे रुपये कोणाकडे मिळतील, आपल्याला काहीतरी काम मिळेल का काय, आपल्या असणाऱ्या मुलीचा विवाह करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला हे पैसे जमा करावेच लागणार. आता नेमकं काय करावं काय करावं काय करावं तो विचार करू लागलेला आहे. शोधत शोधत तो असणारा पैठण नगरीमध्ये आला आणि पैठण नगरीमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी विचारू लागला, मला असणारे पैसे करावे, कोणाकडे काम मिळेल का? तुला कोणीतरी सांगितलं की नाथ महाराजाकडे तुला काय मिळेल, काम अशा प्रकारचे मिळेल. परंतु त्याला जात असताना त्या चव्हाट्यावरती, कुचर वाट्यावरती चार पाच चव्हाट्याचे बसलेले होते आणि ते बसलेले असल्यामुळं काय आता त्यांनी बोलून घेतलं, राम राम, या इकडे या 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 बोलून घेतलं. हे काय काम आहे? काय नाही म्हणे. कुठं आलात तुम्ही? मी काय नाही, मी असं त्या अमुक अमुक गावातून आलेलो आहे. बरं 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 बरं, काय काम लागलं इकडं? तर उगाच नसलं आता कोणाचा पाहुणा आला काही आला, काहीच घेणं देणं नसतं, इकडं कशाला आला तिकडं कशाला गेला, उगाच विनाकारण अशा प्रकारे विचारतात. त्याने विचारलं काय काम आहे? काय नाही, मला असणाऱ्या थोड्याशा पैशाची गरज होती, मला काम मिळावं अशा प्रकारचं काहीतरी जेणेकरून माझ्या मुलीचं लग्न होईल अशा प्रकारचं काहीतरी सांगा. त्यावेळेस तो असणारा मनुष्याने त्या मनुष्याने त्या चार पाच जणांकडे विनंती केली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, तुला पैसे पाहिजे ना, दोनशे रुपये पाहिजे ना, हा आपल्याकडे पैसा चिकार पडलेला आहे, स्वतः पडलेला आहे, त्याच्यामुळे काळजी करू नको, लागेल तेवढे पैसे देतो, फक्त एक काम करायचं. त्यांनी सांगा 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 काय काम करायचं? हे बघ, अशा अशा प्रकारचे नाथ महाराज आहेत, त्या नाथ महाराजांना तू जर राग आणवला, त्यांना जर राग आला तर तुला पैसे देतो, पण त्यांना राग आला पाहिजे असं काहीतरी तुला करावं लागेल. त्यांनी नाथ महाराजांना काय काय आपला राग आला की म्हणजे एखाद्या राग आला तर एवढं अवघड नसतं, आहे की नाही? काय एखाद्या राग आला म्हणजे एवढं अवघड नसतं. मनुष्याला फक्त थोडंफार त्याच्या मनाविरुद्ध केलं की त्याला रागच होतो, जर राग आला की त्याला कुरुंप जाऊन आला लागतो. आता काही काही रुसत असतात, काही त्यांचे कोप कोप भवन अशा प्रकारे होते. महिला काय करायच्या, राजे राजवाड्यामध्ये राण्या रुसल्या की त्या कोप भवनामध्ये जाऊन बसायच्या. अशा असणारे मग ते आता राग आला काय थोडस मनाविरुद्ध झालं तर त्यांना राग यायचा. नाथ महाराज ब्राह्मण आहेत, यांना राग येणं आणणं काही कठीण नाहीये, सहज अशा प्रकारचा राग येईल असं त्याला वाटलं. काय करावं लागेल तर त्यांच्या असणाऱ्या शौच करण्यामध्ये काहीतरी अशौच अशा प्रकारे आपण केलं पाहिजे किंवा त्यांचं पावित्र्य कसं भंग होईल या गोष्टीचा काहीतरी आपण विचार विनिमय केला पाहिजे. तोही ब्राह्मण होता, त्यांच्या लक्षात आलं काय ठीक आहे, कोणता वाडा नाथ महाराजांना सांगा म्हणे, मी आता नाथ महाराजांना राग आणतो. म्हणते बघ ते जे दिसतंय ना म्हणे, या बोळीतून असं वर जायचं आणि तिथून वर गेला की त्या ठिकाणी एक मंदिर आहे महादेवाचं. त्या महादेवाच्या मंदिरापासून थोडस वर गेला की असं उजव्या हातात, उजव्या हाताला काय करायचं, वळायचं. तिथं पुढे असणारे एक पिंपळ लागलं. ते पिंपळ पाहिला की त्या पिंपळाच्या समोरच अशा प्रकारे काय आहे, नाथ महाराजांचा वाडा आहे. त्या वाड्यामध्ये तुझा. ठीक आहे, ठीक. तो आला. तो आल्याच्या नंतर सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळेला तो आल्याच्या नंतर पायामध्ये चप्पल तशीच ठेवली. नाथ महाराज पूजा करण्यासाठी बसलेले आहे, संध्या करत आहे, पूजा करत आहे आणि तेवढ्याच वेळेमध्ये तो असं तशी चप्पल घेऊन डायरेक्ट काय गेले.